हाय भावानो, मी तुमचा लाडका आकाश पाटील सर्पमित्र. मला मगाची ज्येष्ठच आमच्या घरापाशी परत आणि हा साप गावला होता दुसऱ्यांदा. तर तुम्ही या सापाला बघू शकता. तर बघतो तुम्हाला म्हटलं मी जराशी माहिती या सापाची सांगू. तर हा साप आहे, या साप तुम्ही बघू शकता केवढा केवढा आहे हा. या सापाचे नाव कवड्या साप म्हणून आहे. हा बिगर विषारी आहे, त्यामुळे हा साप कधीच चावत नाही व ह्यो रातचाच फक्त बाहेर निघत असतो, कारण हा ह्यो मुंग्या व किड्या व पाखरे खाण्यासाठी बाहेर येत असतो. त्यामुळे रातचे कुठला पण साप दिसला तरी तुम्ही सर्पमित्रांशी कॉल करा. सर्पमित्र तिथे येऊन त्याला रेस्क्यू करतील व निसर्गाच्या हवाले करतील. आणि असे तुम्ही पण धरायचे सापाचे प्रयत्न करू नका, कारण प्रत्येक सापाची माहिती ओन्ली सर्पमित्रासनीच असते. त्यामुळे तुम्ही धरायचा प्रयत्न करू नका. हा ही जात अशी मण्यार जातीमध्ये पण येते, त्यामुळे माणसे त्यांना मारून टाकतात. तुम्ही मारायचा काय प्रयत्न करू नका, सर्पमित्रांशी कॉल करा. सर्पमित्र येऊन त्याला आता असे निसर्गाच्या हवाले करतील. बघू शकता तुम्ही केवढा केवढा आहे हा. या साप आहे कवड्या, त्याला मी आता निसर्गाच्या हवाले केला आहे, तुम्ही बघू शकता.